Jay Bhim मित्रांनो, आज एका नवीन विषयाकडे वळूया. चला संतांच्या नगरीस जाऊ. संतांच्या नगरीत जाऊ म्हणजेच थोर संत Sant Gadgebaba यांचा आपण परिचय घ्यायचा आहे, यांच्याविषयीची माहिती आपण पाहायची आहे. Sant Gadgebaba यांचे पूर्ण नाव डेंबोजी झिगराजी जानोरकर हे यांचं पूर्ण नाव. त्यांना टोपण नावे होती. त्यांना godhade buwa, Gadgebaba आणि gadgaybuwa अशी त्यांची टोपण नावे होती. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी शेनगाव या ठिकाणी, अमरावती जिल्ह्यातील हे गाव आहे, इथे झाला. शेतकऱ्यांच्या घरी जन्मलेलं हे मूल, जो आपण शेतकरी भारताचा, देशाचा आपल्या पोशिंदा म्हणतो, शेतकऱ्याचं पोटी जन्मलेलं, यांनी एकोणीसशे पाच या साली हे मोह माया ममता प्रपंच हे जाल सगळं सोडून दिलं आणि ते घराच्या बाहेर पडले एकोणीसशे पाचला. देव शोधायचा होता त्यांना आणि देव त्यांनी शोधला. देव शोधण्यासाठी बाहेर पडलेले Sant Gadgebaba यांनी देव माणसात शोधला. देव माणसात आहे हे त्यांनी आपल्या कीर्तनातून स्पष्ट करून दावलेलं आहे. त्यांची कीर्तन करण्याची एक पद्धत होती. ज्या गावात ते जात होते, जाताना सोबत त्यांच्या झाडू असायचा. जिथं कचरा दिसेल तिथला तो कचरा गोळा करायचा, एकत्र करायचा, स्वच्छता करायची आणि त्या ठिकाणी आपलं संध्याकाळी करमणूक म्हणून स्वतः कीर्तन करायचं. त्या कीर्तनामध्ये प्रबोधन करायचं फक्त एकच, की बाबानो, देव माणसात पहा, देव दगडात नाही, देव दगडात नाही, देव देवळात नसतो, देव माणसात असतो.
अशा वेळी त्यांनी अनेक प्रकारची उदाहरणं द्यायची. आचार्य अत्रे यांनी त्यांच्या शब्दात संत गाडगेबाबांना संबोधले होते की सिंहाला पहावे जंगलात, सिंहाला पहावे जंगलात, हत्तीला पहावे रानात आणि संत गाडगेबाबांना पहावे फक्त त्यांच्या कीर्तनात, असे आचार्य अत्रेंनी त्यांना संबोधले होते. देव देवळात नसतो, तो माणसाच्या मनात असतो. स्वच्छ राहा, स्वच्छता राखा. पोटाला पोटभर अन्न खाऊ नका, पण मुलांना शिक्षण द्या. ते प्रत्येक वेळी प्रत्येक कीर्तनात डॉक्टर बाबासाहेबांचं उदाहरण देत होते. बाबासाहेबांचे वडील रामजी संकपाळ यांनी जर बाबासाहेबांना शिकवलंच नसतं तर आज बाबासाहेब कुणीच ओळखले नसते. देशात नव्हे तर पूर्ण जगभर शिक्षणातून एक कीर्ती उभा केली. ज्ञानाचा महासागर आपण त्यांना म्हणतो, ते केवळ पालकाच्या मार्गदर्शनामुळे. त्याच पद्धतीने प्रत्येक पालकाने सुद्धा आपल्या मुलाला शिकवण्यासाठी झटलं पाहिजे. तीन वेळ जेवण्यापेक्षा दोन वेळ जेवण करा, तो पैसा ठेवा आणि तो शिक्षणात वापरा. बायकोला साडी घेत असताना कांजीवरम नको, पैठणी नको, साधी नेसवा, पण मुलीला शाळा शिकवा. हे प्रबोधन सतत कीर्तनातून संत गाडगेबाबा करतच होते. संत कबीरांचं एक उदाहरण त्यांनी दिलं की मोठ्या मोठ्या यात्रा भरतात, यात्रेमध्ये बकरी कापतात, कोंबडी कापतात, स्वतःची आर्थिक हानी होते, नको तिथे पैसा खर्च होतो. म्हणून गाडगेबाबा संत कबीरांच्या दोन ओळी म्हणून धावतात. जत्रा में फतरा बिठाया, जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पानी, दुनिया बडी दीवानी, पैसों की है धुलदानी. म्हणजे जत्रेमधला तुमचा देव तो दगड आहे आणि त्या दगडासाठी अमृत म्हणून पाणी आहे. आणि ही दुनिया एवढी दिवाणी आहे, वेडी आहे की त्या अमृतासाठी, त्या पाण्यासाठी दहा रुपये दक्षिणा देऊन ते अमृत प्राशन करेल.
म्हणून संत गाडगेबाबांचे विचार, त्यांचं कार्य डॉक्टर बाबासाहेब यांना सतत प्रेरित करायचं. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याही पेक्षा वयाने पंधरा वर्ष मोठे असणारे Sant gadgebaba. Sant gadgebaba प्रत्येक कीर्तनात आवर्जून गणपतीचे उत्सवाचं आवर्जून नाव घेत होते. तुम्ही ज्या देवाला दहा दिवस पूजता, त्याची आरती करता, पूजा करता, नैवेद्य करता, सर्वांना खाऊ पिऊ घालता आणि दहा दिवसानंतर तुम्ही मात्र त्याला बुडवून मारता. अरे तो जर देव असता तर त्याला तुम्ही बुडवून मारला असता का? कुणी जर तुमची ही कंप्लेंट जर दिली तर तुम्ही खरे गुन्हेगार आहात, तुम्ही खुनी आहात, असं संत गाडगेबाबा प्रत्येक वेळी कीर्तनात सांगत होते. एक वेळचा प्रसंग आठवतो, भायखळ्यामध्ये संत गाडगेबाबांचं कीर्तन चालू होतं आणि त्या कीर्तनात डॉक्टर babasaheb ambedkar स्वतः खाली बसले होते. त्यावेळी काही लोक म्हटले, बाबासाहेब तुम्ही वरती बसा, या अंथरुणावरती बसा. त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं, जिथं गाडगे बाबा आहेत तिथे अस्वच्छता असणे शक्यच नाही, त्यामुळे मी अतिशय स्वच्छ ठिकाणी बसलेलो आहे. असं हे डॉक्टर बाबासाहेब आणि संत गाडगेबाबा यांच्या भेटीची सुरुवात झाली. चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीस रोजी गाडगेबाबा मुंबईमध्ये होते, आजारी होते. सकाळीच दिल्लीला काम असल्यामुळे डॉक्टर babasaheb ambedkar विमानानं दिल्लीला जाणार होते. परंतु ज्यावेळी त्यांना कळलं त्यांनी तो दिल्लीचा दौरा कॅन्सल केला आणि गाडगेबाबांच्या भेटीला ते हॉस्पिटलमध्ये गेले. जात असताना गाडगेबाबांच्यासाठी त्यांनी दोन घोंगडी घेतल्या. बाबासाहेब त्यांना भेटले. त्यावेळी गाडगेबाबा म्हणाले, अरे बाबासाहेब, तुम्ही येण्याची काय गरज होती? तुम्ही एवढे मोठ्या हुद्द्यावर आहात, मला वाटलंच तर निरोप पाठवायचा होता, मी आलो असतो. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले, मी आज जरी कायदा मंत्री असलो तरी उद्या माझी सत्ता गेल्यावर मी कुणीच नाही, पण बाबा, तुमचे हे जे कार्य आहे, हे काम आहे, हे अनमोल आहे. तुम्ही अशा खुर्चीवर आहात की तुम्ही त्या खुर्चीवरून कधीही खाली होणार नाही. त्यावेळी गाडगेबाबा कधीही कुणाची भेटवस्तू स्वीकारत नसतात किंवा स्वीकारलीही नाही, परंतु बाबासाहेबांनी आणलेलं दोन गोंधळी मात्र त्यांनी दोन्ही घोंगडी स्वीकारली. ही एक विलक्षण भेट आपल्या स्मरणिकेत सततची राहते. अजून एक असाच प्रसंग दोघांच्या मधला सांगू इच्छितो. सातारा येथे गाडगेबाबा आजारी होते आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना निरोप पाठवला की बाबासाहेब, तुम्ही तातडीने मला भेटण्यास यावं. अचानकपणे गाडगेबाबांनी तातडीने भेटायला का बोलवलं आहे या काळजीपोटी बाबासाहेब ही सातारला गाडगेबाबांच्या भेटीला गेले. आजारी अवस्थेत गाडगेबाबा कॉटवर पडलेले असताना सुद्धा त्यांनी एक दस्त बाबासाहेबांच्या समोर दिल्या. त्यामध्ये गाडगेबाबांच्या नावे जी जमीन जी होती ती डॉक्टर बाबासाहेब यांना त्यांनी अर्पण केलेली होती. त्यावेळी बाबासाहेब त्यांना म्हणाले, पंढरपूरचं तुम्ही आश्रम माझ्या दलित मुलांच्यासाठी मला दान दिलेलंच आहे आणि ह्या जमिनीचं मी काय करू? लगेच बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये आलं आणि त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर ही पूर्ण जमीन कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत संस्थेला बहाल केली. या तिघांचा हा फोटो जग आहे, दुनिया आहे तोपर्यंत अविस्मरणीय आहे. आज ह्या रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष केवळ sant gadgebaba आणि डॉक्टर babasaheb ambedkar या महान व्यक्तींच्यामुळे उभा आहे, हेही आपल्याला टाळता येणार नाही. अजून एक मला प्रसंग सांगावास वाटतो.
डॉक्टर babasaheb ambedkar एका व्यासपीठावर असं भाषण करत होते आणि भाषण करत असताना गाडगे महाराजही त्या भाषणाला उपस्थित होते, मात्र ते दूरवरून भाषण ऐकत होते. डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना जवळ बोलवलं, विनंती केली, तुम्ही वरती यावं, तुम्ही या स्टेजवर या. परंतु गाडगेबाबा स्टेजवर जात नव्हते, म्हणून स्वतः बाबासाहेब त्यांच्या जवळ आले. त्यांनी आणलेली सत्काराची पुष्पमाला स्वीकारली आणि म्हणाले, बाबा तुम्ही स्टेजवरती यावं, तुम्ही का येत नाही? त्यावेळी संत गाडगेबाबा म्हणाले की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब उभे आहेत त्या स्टेजला पाय लावण्याची माझी लायकी नाही. हा शब्द प्रत्येक माणसाच्या हृदयातून पलीकडे बाणासारखा निघून गेला आणि एक, एक दोनच मिनिटात पूर्ण स्टेज रिकामं झालं आणि एकटे बाबासाहेब स्टेजवरती भाषण देऊ लागले. अशी संतांची महती, असे हे समाज परिवर्तन करणारे संत म्हणून Sant gadgebaba. सहा डिसेंबर रोजी डॉक्टर babasaheb ambedkar यांचं महापरिनिर्वाण दिन झाला. तेव्हापासून तेव्हापासून अन्न पाण्याचा त्याग करणारा संत हा गाडगेबाबा यांचा मृत्यू अवघ्या चौदा दिवसाने म्हणजेच वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. अशा या संतास गाडगेबाबास समाज परिवर्तन करणाऱ्या गाडगेबाबांना विनम्र अभिवादन आणि त्यांच्या विचाराचा वारसा जपूया एवढंच त्यांच्या या वीस डिसेंबर दिनानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.